नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Chalu Ghadamodi Wallah या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आपण बघणार आहोत आजच्या चालू घडामोडी. तत्पूर्वी एक सूचना, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन कमिशन, सरळ सेवा ज्या टी सी एस आणि I B P S मार्फत घेतल्या जातात, तसेच banking, M P S C, U P S C तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त चालू घडामोडी आपल्याला मिळणार आहे अगदी मोफत पी डी एफ स्वरूपात आणि क्यूज स्वरूपात टेलिग्राम चॅनलवर. तर आपल्यासोबत जोडले जा, चॅनलला सबस्क्राईब करा. Chalu Ghadamodi Wallah. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, रोगांशी लढण्यासाठी केलेल्या अनुकरणीय प्रयत्नांसाठी कोणत्या देशाला प्रतिष्ठित गोवर आणि रुबेलाचा चॅम्पियन जागतिक पुरस्कार मिळाला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भारत. चला पुढचा प्रश्न, कोणत्या मंत्रालय मंत्रालयाने लाल किल्ल्यातील मैदानावर सहा दिवसीय भारत पर्व कार्यक्रम आयोजित केला आहे? पर्यटन मंत्रालय. पुढचा प्रश्न, जागतिक सिकललेस दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एकोणावीस जून. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणती तरुणी ही नुकतीच अमेरिकेतील अलाबामा येथील केनेडी स्पेस सेंटरमध्ये नासाचा international air and space programme पूर्ण करण्यासाठी पहिली भारतीय बनली आहे? कोण आहे? जान्हवी डांगेटी. बघा, नेपाळमधील कोणत्या शहराला नुकतेच जागतिक आरोग्य संघटनेने निरोगी शहर म्हणून मान्यता दिली आहे? आणि याचं उत्तर आहे धुळीखेल, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, हिरिम टू बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? युक्रेन या देशाने हे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे. बघा, आंतरराष्ट्रीय सायबर सुरक्षा आणि पोलिसिंग परिषद सी ओ सी ओ एन ची सोळावी आवृत्ती कोणत्या राज्या राज्याने आयोजित केली होती? आणि याचं उत्तर आहे केरळ. भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? सुचेता कृपलानी. ठीक आहे, तर हे खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री, कारण महिला मुख्यमंत्री किती झाल्या, कधी झाल्या, कोणकोणत्या झाल्या, कुठल्या झाल्या, ह्याच्यावर आपण एक नजर मारूया.
चला, भारतातल्या आतापर्यंतच्या महिला मुख्यमंत्री. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा कोण झालं? सुचेता कृपलानी. कुठल्या होत्या त्या? उत्तर प्रदेश. कोणत्या पक्षाच्या होत्या? काँग्रेसच्या. नंदिनी सतपथी ओडिसा राज्याच्या काँग्रेस पक्षाच्या. तिसऱ्या कोण झाल्या? शकुंतला काकोडकर. कोणत्या होत्या? गोव्याच्या, महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टीच्या त्या होत्या. अंजरा तैमूर आसामच्या काँग्रेसच्या. पाच नंबरला झाल्या व्ही एन जानकी, ज्या तामिळनाडूच्या होत्या. अण्णा द्रविड मुन्नेत्र कळघम किंवा अण्णा द्रविड असं या पक्षाला म्हणतात. त्याच्यानंतर जे जयललिता या सहा नंबरला त्याच राज्याच्या त्याच पक्षाच्या. सात नंबरला मायावती उत्तर प्रदेशच्या बहुजन समाज पार्टीच्या. आठ नंबरला राजिंदर कौर भट्टल या पंजाबच्या आणि काँग्रेस पक्षाच्या. नऊ नंबरला राबडी देवी बिहार राज्याच्या राष्ट्रीय जनता दलाच्या. दहा नंबरला सुषमा स्वराज दिल्ली भाजपच्या. अकराव्याला शीला दीक्षित दिल्लीच्या, ज्या काँग्रेस पक्षाच्या होत्या. बारा नंबरला उमा भारती मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री झाल्या, ज्या भाजपच्या होत्या. वसुंधरा राजे राजस्थानच्या होत्या, ज्या भाजप पक्षाच्या मुख्यमंत्री होत्या. चौदा नंबरला ममता बॅनर्जी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री तृणमूल काँग्रेसच्या. आनंदीबेन पटेल गुजरातच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आणि त्या भाजपच्या. तर मेहबूबा मुफ्ती जम्मू काश्मीरच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री, त्या पीपल्स डेमोक्रेटिक पार्टीच्या. ठीक आहे. आतिशा मार्लेना ह्या दिल्लीच्या आम आदमी पार्टीच्या मुख्यमंत्री होत्या. तर सध्या रेखा गुप्ता दिल्लीच्या भाजपच्या. म्हणजे एकूण जर पाहिलं तर आपण आतापर्यंत अठरा महिला मुख्यमंत्री झालेल्या आहे. हे बघा, विशेष नोंदीमध्ये आपण बघू शकतो भारतातल्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी कधी झाल्या होत्या? एकोणीसशे त्रेसष्ट ला. सर्वाधिक काळ मुख्यमंत्री कोण राहिलं? शीला दीक्षित दिल्लीमध्ये. तर सर्वाधिक कमी काळ मुख्यमंत्री कोण राहिलं? व्ही एन जानकी, तेवीस दिवस. तर पदावर असताना मृत्यू पावलेला महिला मुख्यमंत्री कोण होत्या? जयललिता. सध्या भारतात दोन ठिकाणी महिला मुख्यमंत्री. ठीक आहे, कुठे कुठे? पश्चिम बंगाल आणि दिल्ली. पश्चिम बंगालला कोण आहे? तर पश्चिम बंगालला आहे ममता बॅनर्जी, ज्या तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्ष आहे. आणि आत्ताच इथे बघितलं आपण रेखा गुप्ता दिल्लीच्या भाजपच्या या दिल्लीला आहे. ठीक आहे, आतापर्यंत देशात अठरा महिला मुख्यमंत्री झाल्या आहेत. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. इकडे काय हा पुरस्कार.
देशी गाईला राज्यमाता म्हणून घोषित करणारे टिंबटिंब हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. आणि याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. बघा, राज्यमाता, देशी गाईला राज्यमाता उत्तर प्रदेशनं घोषित केलं. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, World Championship of Legend League दोन हजार पंचवीस. हे बघा, दोन हजार पंचवीस म्हटलं की ध्यानातच ठेवायचे, त्या वर्षात ते प्रश्न तर सहज येऊ शकतात, पुढच्या वर्षी पण येऊ शकतात. माग काय आले त्याच्याशी आपल्याला आपण काहीच करू शकत नाही, कारण मागच्या पेपरमध्ये जे येऊन गेले पुढचा अभ्यास आपल्याला करायचा. तर World Championship of Legend League दोन हजार पंचवीस विजेता देश कोणता? तर याचा विजेता देश आहे दक्षिण आफ्रिका. माफ करा, मागच्या प्रश्नात आपण उत्तर प्रदेशचं नाव घेतलं, आपल्याच राज्यानं हे जरासं चुकून घाईघाईत माझ्याकडून झालं, महाराष्ट्रानं आपल्या गाईला राज्यमाता घोषित केलेलं आहे. ठीक आहे, चला हे असं जास्त अभ्यास केल्यावर जरा गोंधळ उडतो, त्याच्यामुळे आपण थोडंसं स्पेसिफिक काही गोष्टी बघूया, आहे की नाही. आपली राज्यमाता, आपली गाय, आपलं राज्य गीत, राज्य वगैरे वगैरे आपण काय ते बघूया, ज्याला आपण काय म्हणतो, मानचिन्ह. ठीक आहे, तर आपला राज्य उत्सव आहे सार्वजनिक गणेश उत्सव, जो दहा जून दोन हजार पंचवीस ला, नाही हे तारखेचं काही संबंध नाही. राज्यमाता आहे हा दहा जून दोन हजार पंचवीस पासून हा राज्य उत्सव याला मान्यता दिली. तर राज्यमाताला सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये देशी गाईला राज्यमाता म्हणून घोषित केलं, महाराष्ट्राच्या संदर्भात आपण बघतोय. तर राज्याचं शस्त्र कोणतं आहे आपल्या, तर हे दांडपट्टा आहे, फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये हे घोषित केलं. राज्य मासा कोणता आहे, सिल्वर पापलेट किंवा सरंगा पापलेट ना. राज्य फुल जास्वंद, राज्य प्राणी शेकरू है ना, भीमाशंकरचं लेकरू शेकरू. या शेकरूची एक खासियत अशी आहे, ज्याने बी खाल्लं की ते बी ते एखादं फळ खाल्लं की त्याचं बी जाऊन त्याचं रोपण करतं आणि त्याच्यापासून जंगल तयार होतं, म्हणून हे शेकरू खूप महत्वाचं आहे. जंगलवाडी ते झाडं लावतं थोडक्यात. असो, राज्य पक्षी आपला हरिल, हरियल ज्याला आपण म्हणतो. राज्यवृक्ष आंबा, राज्य खेळ कबड्डी, राज्य फुलपाखरू राणी पाकोळी किंवा नीलपरी, ब्लू मॉर्मॉन. राज्यगीत आपण बघितलं फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून जय जय महाराष्ट्र माझा. आणि राज्य काटेकोन वृक्ष पांढरी बाबूळ. ठीक आहे, आता आपण काही विसरणार नाही. मगाशी आपण देशी गाईला उत्तर प्रदेश म्हटलो, ते महाराष्ट्राचं आहे. ठीक आहे, चला पुढे हे चित्रपट पुरस्कार खूप महत्वाचे आहेत. तसं पुरस्कार शिक्षण महत्वाचं आहे, त्याच्यावरचे प्रश्न बघूया. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हा देशातील सर्वात प्रतिष्ठेचा चित्रपट पुरस्कार आहे. याची सुरुवात कधी झाली? तर याची सुरुवात झाली एकोणीसशे चोपन्न ला. बघा, एकोणीसशे चोपन्न ला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार झालेत. आता आपण पुरस्कार बघू, सत्तरवा आधी बघूया. सत्तरवा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार याची घोषणा करण्यात आली. यामध्ये मनोज वाजपेयी आणि शर्मिला टागोर यांच्या चित्रपट गुलमोहर सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट म्हणून निवडला गेला. तर कांतारासाठी ऋषभ शेट्टी सर्वोत्तम अभिनेता म्हणून निवडण्यात आला. तर दोन हजार बावीस मध्ये प्रदर्शित झालेल्या सर्वोत्तम चित्रपटासाठी कांताराची निवड झाली. नित्या मेनन, मानसी पारेख यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्री किंवा सर्वोत्तम अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला आहे. चला, सत्तरवा राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराचे विजेते कोण कोण आहे? सर्वोत्कृष्ट अभिनेता ऋषभ शेट्टी, अभिनेत्री नित्या मेनन, मानसी पारेख, सहाय्यक अभिनेत्री नीना गुप्ता, सर्वोत्तम दिग्दर्शक सूरज बडजात्या, सर्वोत्तम चित्रपट कांतारा, सर्वोत्तम फीचर फिल्म अट्टम, सर्वोत्तम हिंदी चित्रपट गुलमोहर, सर्वोत्तम सिनेमॅटोग्राफी मनोज नावेद, सर्वोत्तम संगीत पुरस्कार विशाल शेखर, सर्वोत्तम stunt choreography K G F two मध्ये, ठीक आहे. सर्वोत्तम तमिळ चित्रपट पोन्नियन सेल्वम टू, सर्वोत्तम सर्वोत्तम पटकथा आनंद एकाशी, सर्वोत्तम कन्नड चित्रपट के जी एफ टू, सर्वोत्तम गीत नौशाद सदर खान फाजिल, सर्वोत्तम पुरुष पार्श्वगायक अरिजित सिंग ब्रह्मास्त्र, सर्वोत्तम मराठी चित्रपट वाळवी, सर्वोत्तम तेलुगू चित्रपट कार्तिकेय टू, सर्वोत्तम संगीत दिग्दर्शक प्रीतम ब्रह्मास्त्र, सर्वोत्तम स्क्रिप्ट मनोज नावेद, सर्वोत्तम ध्वनी पोन्नियिन सेल्वम टू. तर हे काही असं फास्ट लक्षात राहणार नाही, याला परत एकदा स्क्रीनशॉट काढून वाचून घ्या. ठीक आहे, चला पुढे. हे झालंय आपलं सत्तर एका हा सत्तरवे चित्रपट बघितला आपण, आता एकाहत्तरव्याचं बघू. बघा, एकाहत्तरव्या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्यांची यादी. तर सर्वोत्तम documentary God Bless Her and Human, Telugu film Bhagavanthu Kesari, Godde गोड्डेचा हा पंजाबी पिक्चर. आणि सर्वोत्तम हिंदी सिनेमा कथल, सर्वोत्तम बंगाली deep freezer, choreography Vaibhavi Merchant, Rocky आणि राणी की प्रेम कहाणी या चित्रपटासाठी. सर्वोत्तम music director Harshavardhan Rameshwar, Animal cinema है ना, ॲनिमल रणवीर कपूरचा. तर सर्वोत्तम sound design Animal, Shilpa Rao playback female singer, Kabir Kamble Jingi बालकलाकार, त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे आणि भार्गव. बघा, सर्वोत्कृ सर्वोत्तम सहाय्यक अभिनेत्री उदयरी Janaki Belgaum, Rani Mukherjee Missus Charles Norway, Shahrukh Khan Jawan आणि विक्रांत मेस्सी ट्वेल्थ फेल. सर्वोत्तम अभिनेतामध्ये याचं हे इम्पॉर्टंट, हे लक्षात ठेवायचं, हा प्रश्न येऊ शकतो सर्वोत्तम अभिनेता, कारण हा विभागून दिलेला आहे. सर्वोत्तम तात्कालिक सिनेमा लाल टू, सर्वोत्तम feature film twelfth fail, timeless Tamil Nadu कोणती कलर फिल्म, सर्वोत्तम तमिळ तमिळ फिल्म कोणती आहे तर पार्किंग आणि सर्वोत्तम मराठी सिनेमा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो तर श्यामची आई परत एकदा है ना. सर्वोत्तम गुजराती सिनेमा वशा, सर्वोत्तम ॲनिमेटेड सिनेमा हनुमान, सर्वोत्तम सिने सिनेग्राफर प्रसन्नता मोहन गाना the Kerala story, सर्वोत्तम डेब्यू फिल्म दिग्दर्शक आशिष भेंडे. ठीक आहे, तर हे पुरस्कार आहे. चला. हा, सिप्रीच्या अहवालानुसार भारत कोणत्या देशाकडून सर्वाधिक शस्त्रे आयात करतो? तर बारा याचं उत्तर आहे प्रश्न क्रमांक बाराचं रशिया. चला, खालीलपैकी कोण भारतातील सर्वात श्रीमंत महिला बनल्या आहे? रोशनी नाडर. रामसर रामसर अवॉर्ड दोन हजार पंचवीस प्राप्त करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? जयश्री व्यंकटेशन. आणि आपला शेवटचा प्रश्न, कोणत्या राज्याने स्वतःचा उपग्रह सॅटेलाइट लॉन्च करण्याची घोषणा केली आहे? तर ते आहे आसाम. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.